शुभ सकाळ मित्रांनो. चला तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सुरुवात करतोय आज सकाळ या रूमपासून, कारण की रात्री आम्ही देवरुखला ही रूम घेतलेली आहे अशी. आता फ्रेश वगैरे झालो आहे, चाललो आता मार्लेश्वरला. पहिला नाश्ता करून घेतो, नंतर मग हे चप्पल घेतो. काय राहिलं नाही, नंतर मग मार्लेश्वरला, मार्लेश्वरचं मस्त दर्शन घेतो. पाऊस पण भरपूर आहे, बघूया. छत्री एक आहे, जर पाऊस असेल तर भिजतच जायला लागेल. मी तर जाईन भिजत, कारण की माझ्याकडे अजून एक्स्ट्रा कपडे आहेत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मार्लेश्वरचं दर्शन पण तुम्हाला घडवतो. मस्त झोप काढली रात्रभर. तर चला 9 वाजलेत, आम्हाला निघता निघता वेळी गाडीमध्ये बॅग वगैरे टाकलेत. आता बघूया 2 गाड्या निघतील तेव्हा आम्ही निघू. चलो चलो.
इथून लेफ्ट आहे, लेफ्ट आहे.
हा कुठला? इथून का? हा इथून आता लेफ्ट आहे. किती किलोमीटर आहे ते दाखवलं नाही रे. देवरुख साखरपा 17 किलोमीटर फक्त, काहीच नाही.
मार्लेश्वर.
आलोच मार्लेश्वर मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 17 किलोमीटर फक्त. ओम नमः शिवाय. सगळं गपगप आहेत. सकाळ सकाळ नाश्ता केला नाही ना म्हणून. आता बघतो कुठं पुढे थोडं नाश्ता करतो, कारण की मागे काय काल खाल्लं तिथं चांगला लागला
चला, भेटले 2 दिवस जरा चांगला.
थोडे होते चांगली टेस्ट 2 दिवस. आता बघूया आजचा दिवस. एकदा काय मार्लेश्वरचं दर्शन घेतला का दुपारी चिकन.
वाटच बघतो काय.
किती रुपये बाकी आहेत आपले? 8 लाख.
8,000.
आत्ताशी अर्धा टप्पा गाठलाय आम्ही, अजून अर्धा टप्पा बाकी आहे, तो असंच उडवायचा आहे.
प्रवास संपत आला तरी अजून अर्धा पैसे नाही संपला.
हा, आम्ही बचत केले पैशांची.
सेविंग.
चल जाऊया आपण आस्ते आस्ते. पाऊस आज खूप आहे. काल 2 दिवस एवढा पाऊस नव्हता, पण आज भरपूरच आहे पाऊस. आणि मार्लेश्वरला गेल्यानंतर अजूनच पाऊस असेल, कारण की तो एकदम वॉटरफॉल आहे आणि डोंगराच्या आतमध्ये आहे ना, त्याच्यामुळे.
पाणी पाणी खूप असतं.
खतरनाक
खतरनाक.
झाडी झुडपातून आम्ही चाललोय.
नाद करते काय यायलाच लागतंय.
काय ती झाडी, काय तो डोंगर, सगळा एकदम ओके. काय चुकला का?
आहे आहे रस्ता आहे चांगला.
हाय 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 बाबा, रस्ता आलाय चांगला.
चला चला, मार्लेश्वर मार्लेश्वर. ओम नम शिवाय, हर हर महादेव. येलकोट येलकोट, जय मल्हार.
आलो.
सदानंदाचा येलकोट.
चलो.
चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
गाणे लावा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चला कोकण कोकण. 50 रुपये तिकीट, फक्त 8 किलोमीटर. मस्तच लाल परी गेले बघा, एक नंबर. मार्लेश्वर पॉइंटला आलो आणि आता चालले पावडर. तो पण पावडर लावलो 100%. झाली पावडर लावून झाली याची. चला तर मित्रांनो, आम्ही आता मार्लेश्वरच्या पायथ्याशी आलोय. इथं आता नाश्ता करतोय. नाश्ता करून झाले का मग इकडून वरती मार्लेश्वरला. एक नंबर धुका वगैरे वाटतोय बघा. वरती तर अजूनच बघायला मस्त भेटेल. चला इकडे आता नाश्ता करूया, बघूया काय काय नाश्ता करण्यासाठी आहे. सकाळपासून काही नाश्ता केला नाही. आता वाजलेत 8:30, 9, 9, 9:30 झाले असतील, जास्त वाजले असतील. ए किती वाजले? किती वाजले? वाजले किती बोललो? 8 वाज निघलो 8 वाजता, 9:45 वाजले आहे. इकडे छत्र्या लावल्या आहेत, ज्यांना पाहिजे असेल तर 20 रुपये भाडं आहे छत्रीचा. पाऊस आला तर मस्त काम आहे ते. आता भजी खाऊन घेऊ आपण. चला मिसल पाव घेतला आज पण, एक प्लेट भजी घेतलेली, खाल्ली. बघा तोकडे कपडे वगैरे काय घालायचे नाही.
हर हर. काय नाही जयशंकर, नुसते आलेत म्हणून आलेत. बहुतेक स्टॉल बंद आहेत, कारण की सुट्टीचा वार नाही त्याच्यामुळे. आणि पायऱ्या पायऱ्या तर. फायनली देवस्थानच्या जवळ आलेलो आहे. हा, चला तिथे जवळपास जाऊन चप्पल वगैरे काढू आणि दर्शन घेऊ आपण. हे बघा, काय डोंगर आहे, काय तो डोंगर, काय ती झारी. तिथून पण मस्त रे, काय ते नवीन अनुभव. पण बंद असेल तो ना, तो खाली उतरालाय, बंद केलाय सध्या.
बघ ना. पावसाळे बंद केलाय.
हे बघ, इकडे छप्पर टाकलाय, त्याच्यामुळे बरं आहे, नाही तर पावसातनं वाट लागली असते. इकडे गंगा कुंड आहे. हे बघ, मस्त रे, क्लीन पाणी आहे. पायऱ्या आहेत म्हटल्यानंतर. आबा, पाऊस बघ कसला आलाय खतरनाक. ओम्या बसलाय बघ कसा खाली मान घालून.
फोन गच्च पकडून ठेवा बरं.
हो. चला, मार्लेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आता मार्लेश्वरवरून आलो आम्ही. इकडे मस्तच मंदिर आहे, दाखवतो तिकडे.
वा, मस्तच. जा, पाय पडत. गोरी गोरी पोर, अरे अंगण हिचे भरलंय जोर. गोरी गोरी पोर, अंगण हिचे भरलंय जोर. बापू सईचा हाराम गोटाला, बापू सईचा हाराम, हिचा कळतन गो कळतन गो कळतन साखरपुडा. ए! तर चला तर मित्रांनो, आमचा फायनली 3 दिवसाचा प्रोग्राम संपलेला आहे आणि 3 दिवसाच्या प्रोग्राममध्ये आम्ही खूप सारे ठिकाण फिरलेलो आहे. आता परतीचा प्रवास चालू आहे. संगमनेरपर्यंत पोहोचलोय. ॲक्च्युली संगमनेर तिकडे घाटावरती आला, इथं संगमेश्वर, संगमेश्वर कन्फ्यूज होतो संगमनेर आणि संगमेश्वरमध्ये. तर आम्ही संगमेश्वरच्या आधी CNG वगैरे टाकलंय आणि निघालोय आता. आता बघूया, वाजलेत 1:45. जेवण्यासाठी थांबू कुठेतरी. आत्ता जेवण्यासाठी स्पेशल आहे काहीतरी Chicken leg piece, अंडे, काय काय खायचा
Chicken leg piece. बघू आता भेटल त्या.
बघू. पैसे असे उडवायचे आम्हाला, उडवायचे भरपूर
3 दिवस फिरलो पण अर्ध पण पैसे संपलं नाही.
आणि एन्जॉय पण भरपूर केले आम्ही.
मस्तच, कमी पैशामध्ये जास्त फिरलो आम्ही. अजून फिरणार होतो पण थोडा काय वेळेचे आणि दिवसाचे
अभावी.
अभावी काय काय म्हणतात अभावी, एवढा अभावी म्हणजे कामं पण आहेत ना बाकीची. यांना पण कामाला जायचं आहे, मला पण स्टुडिओ जास्त काल बंद ठेवून काय जमणार नाही. ॲक्च्युली मला कॉल भरपूर येतात स्टुडिओमधून, कधी येणार काय, झेरॉक्स वगैरे, स्कूल आहे ना तिकडे, त्याच्यामुळे झेरॉक्स वगैरे मारायला येतात पब्लिक. आताच स्कूल चालू झाले, फोटो काढायला पण भरपूर कॉल आलेत. तर ठीक आहे, जाऊया आपण. संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत पोहोचणार घरी. आत्ता 1:45 वाजलेत, जेवतो, नंतर मग कंटिन्यू थोडा थोडा मध्ये कुठेतरी थांबूच आम्ही नाश्ता वगैरे करायला. चला, साहेबांना दगड लावायला लावलाय. चला मित्रांनो, आम्ही आता इथे कोकणी डायनिंग इथे जेवणासाठी थांबलोय जरा. 2 वाजलेत परफेक्ट, 2, 2:05 जेवण मागलं. क्रिस्पी अंड्याने लगेच संपवली पण आम्ही. इकडे चिकन हंडी मागवले आम्ही आणि मस्तच लोकेशनला बसलोय आम्ही. इकडे बघा हवे चाललाय. एकटाच गाडी चालवतो. आम्ही पोहोचलो. पाऊस बा खतरनाक खतरनाक, काय शपथ, काहीच दिसत नाही. गप गाडीची पार्किंग लाईट लावावं लागेल.
आमचा सागर फरसाण घ्यायला आलाय. फरसाण काय घेतोय? फरसाण ना काय? हा हा, मग मस्त लागते चव आहे फरसाणची मग.
बघा किती झाले यांचे.
हा, ते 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 फोटो बॉक्स.
हा, तर चला मित्रांनो, मी आता संगमेश्वरला CNG टाकलेला आणि नागोठण्याला आल्यानंतर मी संपला CNG. 200 kilometre perfect गाडी चालली माझी. आता इथे आलोय मी थोडं नागोठण्याच्या पुढे, इथे CNG करतोय फुल. चला आता बघूया आपण, 1.5 तास लागेल घरी जा पोहोचण्यासाठी. बघूया काय जेवणाचा बेत असेल का नाही ते. आणि गाडी बघ कसली स्वच्छ निघले, नुसते पाण्यात ना. भरपूर पाऊस पडतोय भरपूर.